नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं GK news या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. महाराष्ट्रात सरकार स्थापनेचे प्रयत्न जोरात सुरू आहेत. नवे मुख्यमंत्री 5 डिसेंबरला मुंबईतील आझाद मैदानावर शपथ घेणार आहेत. मुख्यमंत्री कोण होणार याबाबत अद्याप निर्णय झालेला नाही. मात्र मुख्यमंत्री भाजपचाच होणार हे स्पष्ट झाले आहे. बुधवारी म्हणजेच आज महाराष्ट्रातील भाजप विधिमंडळ पक्षाची बैठक आहे. केंद्रीय निरीक्षकांसमोर सर्व आमदार भाजप नेता निवडतील. हा नेता महाराष्ट्राचा पुढचा मुख्यमंत्री असेल. आझाद मैदानावर होणाऱ्या शपथविधी सोहळ्याची तयारी जोरात सुरू आहे. आता एक नवी माहिती समोर येत आहे की शिवसेना नेते एकनाथ शिंदे यांनी भाजपकडे 6 महिन्यांसाठी मुख्यमंत्री करण्याची मागणी केली होती. मात्र भाजपने त्यांची मागणी फेटाळून लावली. 28 नोव्हेंबर रोजी एकनाथ शिंदे यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि भाजप नेतृत्वाची भेट घेतली. या बैठकीला भाजप नेते देवेंद्र फडणवीस, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार, राष्ट्रवादी नेते प्रफुल्ल पटेल, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हेही उपस्थित होते. टाइम्स ऑफ इंडियाने भाजपच्या एका ज्येष्ठ नेत्याच्या हवाल्याने म्हटले आहे की एकनाथ शिंदे यांनी भाजप नेतृत्वाला 6 महिन्यांसाठी मुख्यमंत्री बनवण्याचा प्रस्ताव दिला होता. संपूर्ण कार्यकाळासाठी मुख्यमंत्रीपद देणे शक्य नसेल तर सुरुवातीच्या 6 महिन्यांसाठी हे पद द्यावे असेही ते म्हणाले. शिंदे यांचा प्रस्ताव भाजप नेतृत्वाने चर्चेदरम्यान फेटाळून लावला. यामुळे चुकीचे उदाहरण समोर येईल असे भाजपने म्हटले आहे. हा चुकीचा निर्णय असून त्याचा प्रशासनावरही विपरीत परिणाम होईल. भाजप नेतृत्वाने सांगितले की 6 महिन्यांसाठी मुख्यमंत्री नेमण्याची व्यवस्था नाही. टाइम्स ऑफ इंडियाच्या वृत्तानुसार शिंदे यांनी त्यांना विधानसभा निवडणुकीपूर्वी दिलेल्या कथित आश्वासनाची आठवण करून दिली, ज्यामध्ये बहुमत मिळाले तर मुख्यमंत्री राहतील असे म्हटले होते. मात्र भाजपने पक्षाला जवळपास बहुमत मिळाल्याचे सांगितले. अशा स्थितीत मुख्यमंत्रीपद देणे चुकीचे आहे. भाजपच्या नेत्याने इंग्रजी वृत्तपत्राला सांगितले की एकनाथ शिंदे यांना भाजप अध्यक्षपदी बसवण्यास सांगितले होते. यानंतर भाजप नेतृत्व म्हणाले की जर तुम्हाला स्पष्ट बहुमत मिळाले असेल तर तुम्ही मुख्यमंत्रीपद सोडले असते का? भाजपचे हे उत्तर ऐकून एकनाथ शिंदे अवाक झाले. दिल्लीत भाजप नेतृत्वाची भेट घेतल्यानंतरच दुसऱ्याच दिवशी एकनाथ शिंदे सातारा जिल्ह्यातील त्यांच्या मूळ गावी गेले होते. तेव्हा शिवसेना नेत्यांनी त्यांच्या प्रकृतीचे कारण सांगितले होते. तेथून परतल्यानंतर त्यांनी ठाणे गाठले. ठाण्यातील रुग्णालयात तपासणी केल्यानंतर शिंदे मंगळवारी मुंबईतील त्यांच्या निवासस्थानी पोहोचले. येथे त्यांनी भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांचीही सुमारे अर्धा तास भेट घेतली. यावरून तुम्हाला काय वाटते, एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्रिपदाची खुर्ची सोडत आहेत की काय, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या GK news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.